नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तीस एप्रिल आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, दररोज वीस प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपला दिवस सुंदर आणि चांगला जाईल मित्रांनो. आज आज आपण पाहतोय कालचा प्रश्न, वॉटर टॅक्सी सुविधा देणारे पहिले विमानतळ कोणते ठरले आहे? तर उत्तर आहे नवी मुंबई विमानतळ ठरले आहे. आजचा पहिला प्रश्न, हेनली अँड पार्टनर्सने प्रसिद्ध केलेल्या न्यू वर्ल्ड वेल्थ रिपोर्ट नुसार खाली कोणते शहर जगातील सर्वात महागडे शहर बनले आहेत? तर मोनॅको शहर बनलेले आहे, लक्षात ठेवा. न्यू वर्ल्ड वेल्थच्या अहवालानुसार मोनॅको हे जगातील सर्वात महागडे शहर आहे. मोनॅको फ्रान्सच्या दक्षिणेकडील किनारपट्टीवर स्थित एक लहान रियासत उच्च जीवनशैली आणि लक्षाधीश रहिवासींसाठी ओळखली जाते. ठीक आहे, लक्षात असू दे आपल्याला की हे शहर कुठे आहे, फ्रान्सच्या दक्षिणेकडे हे शहर आहे. चलो दुसरा प्रश्न घेतो आपण. ठीक आहे, पंतप्रधान मोदी मोदींनी इंडिया स्टील पंचवीस चे उद्घाटन कोणत्या देशात सॉरी सॉरी कोणत्या देशात आजी कोणत्या ठिकाणी केले असं हवं आहे मित्रांनो, चुकून झाले, कोणत्या शहरात केले असं हवं आहे मित्रांनो, तर ते मुंबईमध्ये केलेलं आहे नरेंद्रजी मोदी यांनी. ठीक आहे, ओके, मोदींनी टेंट स्टील उद्घाटन असं म्हणताय, लक्षात ठेवा, कुठे केले, मुंबईमध्ये केलेलं आहे. ओके, तिसरा प्रश्न, नुकतीच प्रकाशित झालेली the Kashmir shawl ही कादंबरी कोणी लिहिली आहे, है ना? तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, कोणी लिहिली, रोझी थॉमस यांनी लिहिलेली आहे. कोणी लिहिली मित्रांनो, रोझी थॉमस यांनी लिहिलेलं आहे, माहित असावं. रोझी थॉमस ही काश्मीर शॉल ही एक दुहेरी टाइमलाईन कादंबरी आहे जी वेल्स, काश्मीर आणि लडाखच्या प्रेरणादायी पार्श्वभूमीवर आधारित अनेक पिढ्यांच्या कथा एकत्र करते. सध्या काश्मीर फेमस आहे, लक्षात ठेवा, त्यासाठी रोझी थॉमस यांचं पुस्तक सुद्धा आपण लक्षात असावं. ठीक आहे, चौथा प्रश्न, आरोग्य सेवा आणि समाज कल्याणातील असाधारण योगदानाबद्दल फिजीने अलीकडे कोणाला Companion of the Order of Fiji पुरस्काराने सन्मानित केलेले आहे? ठीक आहे, आरोग्य सेवा आणि समाज कल्याण, तर मधुसूदन साई यांना हा पुरस्कार दिलेला आहे, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, कोणत्या भारतीय संस्थेने आंतरराष्ट्रीय चार्टर स्पेस आणि प्रमुख डीस ची प्रमुख भूमिका स्वीकारली आहे? कोणत्या भारतीय संस्थेने? तर उत्तर आहे इस्रोने स्वीकारलेली आहे. इस्रोने एप्रिल पंचवीस पासून सहा महिन्यांसाठी आंतरराष्ट्रीय चार्टर अवकाश आणि प्रमुख आपत्तीचे नेतृत्व करेल.
अंतराळ आधारित मालमत्तांचा वापर करून जागतिक आपत्ती प्रतिसादाचे समन्वय साधेल. राष्ट्रीय दूरस्थ संवेदन केंद्र एन आर एस सी म्हणजे इस्रो ने हैदराबाद येथे त्रेपन्नव्या चार्टर बैठकीचे आयोजन केले होते, ज्यामध्ये जागतिक अंतराळ संस्थांचा सहभाग होता. आणि एप्रिल पंचवीस पासून सहा महिन्यासाठी आंतरराष्ट्रीय चार्टर अवकाश प्रमुख आपत्तीचे नेतृत्व इस्रो करणार आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे सहावा प्रश्न, सायबर फसवणुकीचा सामना करण्यासाठी कोणत्या मंत्रालयाने पी एम एल ए अंतर्गत I four C चा समावेश केला आहे? ठीक आहे, ओके. कोणत्या मंत्रालयाने सुरू केल्या लक्षात ठेवा. तर उत्तर खूप महत्वाचं आहे, कोणत्या मंत्रालयाने सुरू करण्यात आलेला आहे? तर लक्षात ठेवा, अर्थ मंत्रालयाने सुरू केलेला आहे. सायबर फसवणुकीला आळा घालण्यासाठी मिनी लॉन्डरिंग प्रतिबंधक कायदा अंतर्गत अंमलबजावणी संचालनालयाला माहिती सामायिक करण्यासाठी भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्राला फोर्टीन सी ला अधिकृत करण्यात आलेले आहे. या सहकार्यामुळे बनावट वेबसाईट आणि फसव्या ऑनलाईन पद्धती वापरून होणाऱ्या आंतरराष्ट्रीय सायबर गुन्ह्यांमध्ये पैशाचा शोध घेण्यास मदत होऊ शकते. ठीक आहे, सहावा प्रश्न सुद्धा महत्वाचा आहे, लक्षात ठेवा. जे माहिती आहे ना की बनावट बनवतात की बाबा तुम्ही लोन घ्या वगैरे वगैरे करतात किंवा पैसे करतात ऑनलाईन, त्या सगळ्यांना आळा घालण्यासाठी अर्थ मंत्रालयाने सुरू केलेली एक पी एम एल ए अंतर्गत I I four सीचा समावेश आहे, म्हणजे I four सीचा समावेश करण्यात आलेला आहे. ठीक आहे, ओके. पंतप्रधान मित्र योजना कोणत्या मंत्रालयाने राबवलेली आहे? ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन असं आहे की बाबा कोणत्या मंत्रालयाने राबवलेली ही एक योजना आहे? तर लक्षात ठेवा, वस्त्र मंत्रालयाने राबवलेली योजना आहे पंतप्रधान मित्र योजना. Prime Minister Mega Integrated Textiles Region and appy apparel म्हणजे पी एम मित्र आहे, ते फुल नेम आहे. या प्रकल्पाला केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाने मंजूर दिली आहे. पी पी एम मित्र योजनेचे उद्दिष्ट मोठ्या प्रमाणात कामकाज सक्षम करून भारतीय वस्त्र वस्त्र उद्योगाला बळकटीकरण देणे हे आहे. भारतातील अशा प्रकारचा पहिला एकात्मिक वस्त्र उद्योग पार्क सुद्धा असेल. ठीक आहे, असं त्याच्यात सांगितलेलं आहे मित्र योजनेअंतर्गत. ठीक आहे, पुढे आठवा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नवीन निर्देशकानुसार सर्व भारतीय बँकांना त्यांच्या वेबसाईट्स कोणत्या नाव नवीन डोमेनवर स्थलांतरित करणे बंधनकारक केलेले आहे? तर बँक इन असं त्यांना करायला सांगितलेलं आहे. एक ऑक्टोबर एक ऑक्टोबर पंचवीस पर्यंत सर्व बँकांना बँक डॉट इन डोमेनवर शिफ्ट करणे अनिवार्य करण्यात आले आहे. डिजिटल फसवणूक रोखण्यासाठी आणि ऑनलाईन बँकिंग सुरक्षा वाढवण्यासाठी आरबीआयने हे निर्देश दिलेले आहेत. बँक डॉट इन डोमेन फक्त भारतीय बँकांसाठी राखीव असेल असं त्यात सांगितलेलं आहे. बँक डॉट इन लक्षात ठेवा, ठीक आहे, फक्त भारतीय बँकेसाठी असेल असं सांगितलेलं. भारताच्या माननीय राष्ट्रपती अलीकडे कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे रविचंद्रन अश्विन यांना सन्मानित करण्यात आलेले आहे.
दहावा प्रश्न, ठीक आहे, आफ्रिकन स्वाईन फीवरच्या प्रादुर्भावामुळे ईशान्य भारतातील कोणत्या राज्याचे मोठे नुकसान झालेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. लक्षात ठेवा, तर मिझोरामचा झालेला आहे. मिझोरामच्या पशुसंवर्धन पशुवैद्यकीय विभागाने दिलेल्या माहितीनुसार मार्चपासून राज्यात आफ्रिकन स्वाईन फीवरच्या प्रादुर्भावामुळे तीन हजार पन्नासहून अधिक डुकरांचा मृत्यू झाला. राज्यात दोन हजार एकवीस पासून आफ्रिकन स्वाईन फीवरच्या अधूनमधून प्रादुर्भाव होत आहे. परिणामी राज्याचे एकूण आठशे शहाण्णव पॉईंट एकोणसत्तर कोटी रुपयाचे नुकसान झाले आहे. आफ्रिकन स्वाईन ताप हा एक अत्यंत संसर्गजन्य रक्तस्रावी विषाणूजन्य रोग आहे जो घरगुती आणि जंगली डुकरांना प्रभावित करतो. त्यामुळे डुकरांमध्ये जवळजवळ शंभर टक्के मृत्यू होतो. परिणामी डुक्कर उत्पादकाचे मोठे आर्थिक नुकसान होते. हा रोग आफ्रिकेत उद्भवल्यानंतर संपूर्ण जगात पसरलेला आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. अकरावा प्रश्न, ड्रीम स्पोर्ट्स चॅम्पियन्स फुटबॉल पंचवीसच्या मुलांच्या गटाचे विजेतेपद कोणी पटकवले आहे? ठीक आहे, बघा लक्षात ठेवा, प्रश्न काय आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. ड्रीम स्पोर्ट्स चॅम्पियनशिप आपण थोडं डिटेल पाहूया. ड्रीम स्पोर्ट्स चॅम्पियनशिप फुटबॉल पंचवीसच्या अंतिम सामन्यात पंजाब एफ सी मुलांच्या संघाने मोहन बागान सुपर जायंटचा तीन दोन शून्य असा पराभव करून विजेतेपद जिंकले. कोण जिंकलं? पंजाब एफ सीने जिंकलेलं आहे. झारखंड एफ ने मुलांच्या गटात मुलींच्या गटात दमदार कामगिरी दाखवत ओडिशाचा एफ एचा एक शून्य असा पराभव केला. म्हणजे मुलींमध्ये कोण जिंकलं? झारखंड एफ ए ने जिंकले, लक्षात ठेवा. आणि मुलांमध्ये कोण जिंकले? पंजाब एफ सी ने जिंकले. ठीक आहे, आठ एप्रिल पंचवीस रोजी स्पर्धेला सुरुवात झाली आणि पंधरा एप्रिलला ही स्पर्धा पूर्णपणे झालेली आहे. ठीक आहे, मुलांमध्ये कोण जिंकले मित्रांनो? पंजाब एफ सी. आणि मुलीमध्ये कोण जिंकले? झारखंड जिंकलेला आहे. हे दोन पॉईंट लक्षात ठेवा, असे प्रश्न कधीही पेपरला येऊ शकतात. बारावा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने कासमपट्टी पवित्र ग्रोव आणि जैव विविधता हॉस हॉटस्पॉटला जैवविविधता वारसा स्थळ म्हणून अधिसूचित केले आहे? कोणत्या राज्य सरकारने? तर लक्षात ठेवा, तमिळनाडू राज्य सरकारने ते केलेलं आहे. ठीक आहे, तेरावा प्रश्न, एशियन युनिव्हर्सिटी रँकिंग पंचवीस द्वारे भारतातील सर्वोत्तम विद्यापीठ म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर Indian Institute of Science Bengaluru यांची निवड करण्यात आलेली आहे. तर लक्षात ठेवा, पॉईंट खूप महत्त्वाचा आहे हा. आणि Times Higher Education Asian University ranking पंचवीस जारी केला आहे की ज्यामध्ये Indian Institute of Science Bengaluru हे भारतातील सर्वोत्तम विद्यापीठ म्हणून निवडले गेले आहे, है ना. म्हणजेच बंगळुरूला पासष्ट पॉईंट दोन गुणांसह आशियामध्ये अडतीसावे स्थान मिळालेले आहे. तर पहिलं स्थान सिंधुआ विद्यापीठ चीन, दुसरं पेइचिंग युनिव्हर्सिटी दुसरं आणि नॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ सिंगापूर तिसरी युनिव्हर्सिटी घोषित केली. म्हणजे जगात आशियामध्ये पहिलं स्थान सिंधू विद्यापीठ चीन, दुसरा पेइचिंग युनिव्हर्सिटी चीन, नॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ सिंगापूर तिसरं स्थान मिळालेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं मित्र हो आवश्यक आहे.
चौदा प्रश्न, फिफा महिला विश्वचषक सत्तावीसच्या दहाव्या आवृत्तीचे आयोजन कोणता देश करणार आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर ब्राझील देश करणार आहे. पंधरावा, अरुणाचल प्रदेशातील किती जिल्हे अधिकृतपणे मलेरियामुक्त घोषित करण्यात आले आहेत, ज्याची घोषणा जागतिक मलेरिया दिन पंचवीस रोजी करण्यात आली होती? तर लक्षात ठेवा, सोळा जिल्ह्यांचा समावेश आहे, मलेरिया मुक्त घोषित करण्यात आलेले आहे. नेक्स्ट सोळावा, कॅरोलिन सज सज पिनिकने पॅनिकने अठ्ठेचाळीस तास सलग एकशे एकोणपन्नास किलोमीटर पोहण्याचा विक्रम केला आहे, तो कोणत्या देशाचा आहे? कॅरोलिन नावाचा व्यक्ती लक्षात ठेवा, तो पोलंड देशाचा आहे. अठ्ठेचाळीस तास पोहत वन फॉर्टी नाईन किलोमीटर तो कव्हर केलेला आहे. सतरावा, ए ए आयच्या हुबळी विमानतळाला ए सी आयच्या ग्रीन एअरपोर्ट्स रिकग्निशन पंचवीस मध्ये प्लॅटिनियम मान्यता मिळाली, तो कोणत्या राज्यात आहे? हुबळी विमानतळ लक्षात ठेवा, कर्नाटक राज्यात. कोणत्या देशाने सी ए इलेक्ट्रोथ्रिक्स याकोनेन्सिस नावाचा जीवाणू शोधलाय जो वीज वाहून नेऊ शकतो? तर देश आहे अमेरिका देशाने शोधलेला आहे. पद्मविभूषण पुरस्काराने सन्मानित के कस्तुरीरंगन यांचे निधन झाले, ते इस्रोचे अध्यक्ष कोण कितवे होते? काय पाहिजे इथं? कितवे अध्यक्ष होते लक्षात ठेवायची गोष्ट आहे. इथं कितवे पाहिजे लक्षात ठेवा, चूक झाली थोडीशी. कितवे अध्यक्ष होते असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर पाहायला गेलं ते पाचवे इस्रोचे अध्यक्ष होते. विसावा, राजा इक्बाल सिंग कोणत्या देशाच्या कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्यांची दिल्लीच्या नवीन महापौरपदी निवड झाली आहे? तर ते भारतीय जनता पक्षाचे आहेत, लक्षात ठेवा, राजा इक्बाल सिंग. ओके. आणि आजचा प्रश्न, I P L मध्ये एकशे पन्नास सामने जिंकणारा पहिला संघ कोणता ठरला आहे? ऑप्शन आहे Mumbai Indians, Rajasthan Royals, Chennai Super King यापैकी नाही. उत्तर चुकू दे मित्रांनो, उत्तर बरोबर असू दे, उत्तर आपण देत जा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टायमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.